अखेर उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडायला सुरुवात झाली असून आज दुपारी 1 वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये वीज निर्मितीसाठी जे पाणी आहे ते पाणी सोडायला सुरुवात झाली आहे. कारण दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक काल काल असणाऱ्या आवकपेक्षा तिप्पट आवक वाढायला सुरुवात झाली आहे. आज सकाळी 6चे आपण ujani update पाहिले असेल तर त्यामध्ये दौंडवरून जी येणारी आवक आहे ती दौंडची आवक ही 6275 क्युसेक इतकी आहे. आणि उजनी धरणाची टक्केवारी पाहायला गेलं तर उजनी धरणाची टक्केवारी ही 103.79% इतकी असून धरणाचा एकूण पाणीसाठा हा 119.27 TMC असून उपयुक्त पाणीसाठा हा 55.60 TMC आहे. त्याच पद्धतीनं आता वीज निर्मितीसाठी आता 1 वाजता हा 1600 क्युसेक विसर्ग सोडला जातोय. त्याचबरोबर वीर धरणामधून सुद्धा 18 ऑगस्टला सकाळी 11 वाजता नीरा नदीच्या पात्रामध्ये 1800 क्युसेक्स इतका विसर्ग होता, मात्र 12 वाजता वाढवून तो विसर्ग हा 6238 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. त्यामुळे वीर धरणातून येणारं पाणी संगम मार्गे हे भीमा नदीच्या पात्रामध्ये येते आणि त्याच पद्धतीने उजनी धरणातून थेट पाणी जे वीज निर्मितीसाठी सोडलं जाते असा एकूण जर विसर्ग पाहिला तर 6238 हा वीरचा आणि 1600 क्युसेक्स असणारा तो उजनीतला, अशा पद्धतीनं साधारण 7800 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणामध्ये येतो. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडी काळजी घेण्याचं आवाहन या ठिकाणी केले. सध्या जरी वीज निर्मितीसाठी हा विसर्ग सोडण्यात आला असला तरी मात्र दौंडची आवक पाहिली असता आता पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून आणखीन तो विसर्ग सोडला जाऊ शकतो, त्यामध्ये वाढ करण्यात येऊ शकते. त्यामुळं नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडी खबरदारी घ्यावी, काळजी घ्यावी असं आवाहन या ठिकाणी धरण प्रशासनावतीने या ठिकाणी करण्यात येते. जर उजनी धरणातून वीज निर्मितीबरोबर सांडव्याद्वारे जर आणखीन काही विसर्ग सोडला तर त्याचे अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल हे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.